अनसिंगमध्ये डोंगराळे अत्याचार प्रकरणाविरोधात तीव्र निषेध, आरोपीला तात्काळ फाशीची मागणी. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील 4 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार व निर्घृण हत्येच्या घटनेने संतप्त अनसिंग शहरातील नागरिक, व्यापारी मंडळी व हिंदू संघटना आज रस्त्यावर उतरल्या. जुनी बसस्टँड परिसरात भव्य निषेध आंदोलन करत आरोपीच्या प्रकृतीचा पुतळा जाळून तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी ठाणेदार अनसिंग पोलीस स्टेशन यांना निवेदन देत स्पष्ट मागणी केली. अनसिंगमध्ये आज झालेला रोष उसळलेला जनाक्रोश घटनेच्या अमानुषतेवर प्रभावी प्रतिक्रिया म्हणून पाहिला जात आहे.
या नराधमाचं करायचं काय? या नराधमाचं करायचं काय? यज्ञ बाळाला न्याय, यज्ञ बाळाला न्याय.
असे टाकायचं असतं रे जरा.
हे काहीतरी टाका लागत होते. पुढे आता पेट्रोल पाहिजे.
घ्या ना मेणबत्ती. दोन्ही कोण फोटो येत नाही त्याला.
या नराधमाला फाशी, या नराधमाला फाशी, या नराधमाला फाशी, या अल्पवयीन मुलीला न्याय अल्पवयीन मुलीला न्याय या नराधमाला फाशी या नराधमाला फाशी या नराधमाला फाशी
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
यज्ञ बाळाला न्याय, या नराधमाला फाशी, या नराधमाला फाशी. या नराधमाचं करायचं काय? या नराधमाचं करायचं काय? नराधमाला फाशी, नराधमाला फाशी.